माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. मी खूप जास्त खुश आहे आज, कारण व्हिडिओ बनवण्याची जर्नी सुरू करून मला आज एक वर्ष झालेले आहेत. मग त्याचं सेलिब्रेशन तर व्हायला हवं, म्हणून मी आज काजूचे पेढे बनवलेले आहेत. व्हिडिओला तर आपण सुरूच करू, पण त्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी ह्या एक वर्षात माझे व्हिडिओ बघितले, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि माझ्या व्हिडिओला लाईक केलं, त्या सगळ्यांचे खूप जास्त आभार. तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत पोचली आहे आणि अजून खूप पुढे जायचं आहे आणि त्या सगळ्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. पण तत्पूर्वी मीही देवाला प्रार्थना करते की देव बाप्पा तुमच्या सगळ्यांची सगळी स्वप्न पूर्ण करो. आणि आता आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात आधी मी एका वाटीमध्ये कोमट दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं केशर टाकलेलं आहे. केशरच्या दुधामुळे पेढ्याला खूप छान कलर येतो. आता हे बाजूला ठेवायचं आणि मी एक मिक्सरचं भांडं घेतले आहे. त्याच्यामध्ये टाकलेले आहे एक कप kaju आणि चार हिरव्या इलायच्या मी सोलून घेतलेल्या आहेत, त्या देखील याच्यामध्ये टाकायच्या आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. kaju बारीक करत असताना आपल्याला मिक्सरचं बटन फिरवायचं आणि बंद करायचं, असं करत बारीक करायचे आहेत, कारण जर एकसारखे बारीक केले तर काजूला तेल सुटतं, मग त्याची छान पावडर होत नाही. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मी ही पाण्याची एक लिटरची बॉटल आहे ते भरून दूध टाकत आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि दुधाला छान उकळी येऊ द्यायची. आता आपल्याला दुधाची क्वांटिटी अर्धी होईपर्यंत ते आटवून घ्यायचं आहे. त्यामुळे गॅसची फ्लेम कमी जास्त करत आणि कंटिन्यू हलवत राहत आपल्याला दूध शिजवायचं आहे. दूध पटकन आटलं जावं म्हणून मी गॅसची फ्लेम कमी जास्त करत आटवत आहे. गॅसची फ्लेम मोठी केली आणि दूध उतू यायला लागलं की ते कमी करते, परत वाढवते, असं करत करत मी ते फास्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. दूध आटवत असताना जी साई तयार होत आहे आणि कढईला कडेनी चिकटत आहे ती आपल्याला काढत राहायची आहे, म्हणजे ती करपणार नाही.
तुम्ही बघू शकता की दूध छान आटलेलं आहे आणि त्याची क्वांटिटी अर्धी झालेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये आपण जी काजूची पावडर करून ठेवलेली आहे ती टाकायची आहे. आता ही काजूची पावडर आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि तिच्या गाठी होऊ नये म्हणून ती पटपट हलवायची आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे थ्री फोर्थ कप साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण बनवलेलं केशरचं दूध. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि kaju अजूनही दुधामध्ये एकसारखा मिक्स झालेला नाही, त्यामुळे चमच्याने अशा प्रकारे दाबून तो मिक्स करून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हे आपल्याला छान घट्ट होईपर्यंत कंटिन्यू हलवत राहून शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तूप टाकायचा आहे. आपलं मिश्रण छान घट्ट होत आलेलं आहे, पण अजूनही ते पेढे बनवण्या इतकं घट्ट झालेलं नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि ते हलवत राहायचं आहे. हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि ते थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर चेक करायचं की याचा असा छान गोळा होत आहे की नाही. जर होत नसेल तर परत एकदा गॅस चालू करायचा आणि ते थोडंसं अजून शिजवून घ्यायचं. मी बनवलेल्या मिश्रणाचा छान गोळा होत आहे, त्यामुळे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यावरती बटर पेपर टाकायचा आणि हे सगळं मिश्रण आता मी काढून घेत आहे. बटर पेपरवरती टाकल्यानंतर हे अशा प्रकारे हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण याचे पेढे बनवून घेऊया. थोडंसं मिश्रण हातात घ्यायचं आणि ते गोल फिरवून त्याचा पेढा बनवायचा. मी गोल पण थोडा चौकोनी असणारा पेढा बनवत आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या शेपचा पेढा बनवू शकता.
अशाच प्रकारे मी बाकी सगळे पेढे बनवून घेतले आहेत. जोपर्यंत पेढे ओले आहेत तोपर्यंत त्याच्यावरती डेकोरेशनसाठी मी kaju लावून घेत आहे. सो दुसऱ्या प्लेटवरती मी केशर लावलं होतं, पण ते फारसं चांगलं दिसत नाही म्हणून मी परत त्याच्यावरती देखील काजूच लावून घेत आहे. आणि अशा प्रकारे आपले मस्त असे काजूचे पेढे तयार आहेत आणि ते खूप सुंदरही दिसत आहेत, तितकेच ते टेस्टी आहेत. मी म्हणणार नाही की हे पटकन झालेले आहेत, याला थोडा वेळ लागतो, कारण good things takes time. So यालासुद्धा थोडा वेळ लागलेला आहे, परंतु थोडा वेळ दिल्यानंतर जे त्याचं आउटपुट मिळतं, म्हणजे जे मस्त पेढे खायला मिळतात, त्याचा आनंद खूप मोठा असतो. सो तुम्हाला हे मी बनवलेले पेढे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.